हॅलो गाईज, कुक विथ हर्षामध्ये सगळ्यांचं स्वागत करते. हा डोसा बघा आणि आता याचा आवाज बघा, एकदम क्रिस्पी कुरकुरीत. हा डोसा मी बनवलेला आहे शिल्लक असलेल्या चपात्यांपासून. विश्वास नाही होत ना, खरंच हा शिल्लक असलेल्या चपात्यापासून बनवला आहे. चला बनवून दाखवते. तर इथे शिल्लक असलेल्या चपात्या घेतल्या आहेत. सकाळी माझ्याकडे चहा चपाती केली होती, त्यामुळे थोड्या मोठ्या मोठ्याच पराठे केले होते आणि हे दोन पराठे उरले आहेत. जर तुम्ही छोटे छोटे चपात्या किंवा फुलके घेत असाल तर तीन घ्यायचे आहेत एवढ्या प्रमाणासाठी. तर आता हे जे चपात्या आहेत त्याचे अशा प्रकारे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. तुकडे करून झाले सगळ्या चपातीचे की यामध्ये अर्धा कप एवढं दही घालायचं आहे. दही कुठलंही वापरू शकता तुम्ही, आंबट असेल तरी चालेल, गोड असेल तरी चालेल. आता यामध्ये एक चम्मच साखर घालायची आहे. साखर नक्की घाला, याचे फायदे मी पुढे व्हिडिओमध्ये सांगेलच, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. साखर दही घातल्यानंतर चपाती या दह्यामध्ये मुरून घ्यायची आहे, तर व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. नीट मिक्स झालं की याला झाकण ठेवून दहा मिनिटांसाठी रेस्ट करायला ठेवायचं. डोसा म्हटलं की आलूचा मसाला तर आलाच पाहिजे, म्हणून मी आलूचा मसाला बनवत आहे एकदम हॉटेल स्टाईल. त्यासाठी पॅनमध्ये तेल गरम केलं आहे, त्यामध्ये मोहरी टाकली अर्धा चम्मच, दोन चम्मच जिरं टाकलंय. जिरं जास्त असतं हॉटेल स्टाईल आलू मसालामध्ये. सोबतच एक चम्मच उडदाची डाळ आणि एक चम्मच चना डाळ सुद्धा टाकलेली आहे. तुम्ही जर रेस्टॉरंटमध्ये डोसा खात असाल तर त्या आलूच्या मसाल्यामध्ये ह्या डाळी असतात, म्हणून मी टाकल्या. नसेल आवडत तुम्हाला तर स्किप करू शकता. डाळी ह्या सोनेरी रंगावर छान परतून घ्यायच्यात. मस्त परतल्या की यामध्ये कढीपत्ता, बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि दोन मोठ्या साईजचे कांदे उभे स्लाइस करून घेतलेले आहेत ते घातले आहेत. आता कांदा जोपर्यंत थोडा सॉफ्ट होत नाही तोपर्यंत छान परतून घ्यायचा आहे मीडियम फ्लेमवर. लक्षात ठेवा, कांदा जास्त सॉफ्ट करायचा नाहीये किंवा कलरही त्याचा बदलवायचा नाहीये, फक्त थोडा सॉफ्ट झाला पाहिजे, बिलकुल अशा प्रकारे. तुम्ही इथे बघू शकता कांदा थोडा सॉफ्ट झालाय आणि असाच हवा आहे आपल्याला, यामुळे टेस्ट छान येते. आता यामध्ये घालायची अर्धा चम्मच हळद. हळद टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये आता उकडलेले बटाटे घालायचे आहेत. चार मीडियम साईजचे बटाटे बॉईल करून घेतले, साल काढून त्याला असं बारीक बारीक कापून घेतलं आहे. सोबतच मीठ घालायचं चवीनुसार आणि बारीक चिरलेला कोथिंबीर सुद्धा याच टाइमला घालायचा, म्हणजे टेस्टी होतो हा आलू मसाला. छान मिक्स करून घ्यायचं आणि चार पाच मिनिटं फक्त लो टू मीडियम फ्लेमवर हा आलूचा मसाला शिजवून घ्यायचा आणि चार पाच मिनिटांनी एकदम मस्त अशी आलूची चटणी किंवा आलूचा मसाला सुद्धा तयार झालाय. इकडे दहा मिनिटं झालेले आहे, पोळी छान रेस्ट झालेली आहे आणि दह्यामध्ये मस्त मुरली आहे, तुम्ही बघू शकता. दही, पोळी आणि साखर असं सुद्धा खायला टेस्टी लागतं, तुम्ही असंही खाऊ शकता, पण डोसा थोडा वेगळा लागतो.
आता हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरच्या भांड्यामधून. तर मिक्सरचं छोटं भांडं घेतलं आहे मी. यामध्ये जी मुरलेली पोळी आहे किंवा चपाती आहे त्याचं मिश्रण घालायचं. मी इथे छोटं मिक्सरचं भांडं वापरलं आहे, त्यामुळे दोन ते तीन बॅचमध्ये मला हे मिक्सरमधून बारीक करावं लागणार आहे. या पूर्ण चपात्यांसाठी एक कप एवढा मी रवा घेतला आहे, त्यापैकी थोडा रवा मी या बॅचमध्ये घालते आणि असं तीन बॅचमध्ये हा रवा सुद्धा डिवाइड करून घेतला आहे. आता रवा घातल्यानंतर यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे. आवश्यकतेनुसार पाणी कमी जास्त तुम्ही टाकू शकता आणि मिक्सरमधून हे अशा प्रकारे फिरून घ्यायचं, एकदम स्मूथ असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर तिन्ही बॅच अशा प्रकारे मी बघा बॅटर दळून घेतलेलं आहे आणि तुम्ही इथे बघू शकता बॅटर खूप मस्त परफेक्ट झालं आहे. जसं डोस्याचं बॅटर असतं एकदम तसंच हवं आहे, जास्त रणी पण नको आणि जास्त घट्ट पण नको. तर आपलं डोस्याचं बॅटर तयार आहे. एक मिनिट याला असं चम्मचनी फिरवून घ्यायचं, त्यामुळे छान हलकं होतं हे बॅटर. आता यामध्ये चवीनुसार मीठ, मी अर्धा चम्मच मीठ घालत आहे कारण माझ्या चपात्यामध्ये सुद्धा मीठ होतं, आणि अर्धा चम्मच एवढा बेकिंग सोडा घालत आहे. बेकिंग सोडा जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही या जागी इनो सुद्धा घालू शकता. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, बेकिंग सोडा किंवा इनो घातलं की लगेचच डोसे करायला घ्यायचे, जास्त वेळ थांबायचं नाहीये. लगेच डोसे केले की डोसे छान होतील, वेळ लावला की डोसे तव्याला चिटकतील. तर आता बॅटर तयार आहे. इकडे तवा सुद्धा मीडियम फ्लेमवर छान गरम करून घेतलाय. तव्याला थोडं तेल लावायचं, तवा मस्त गरम झाला की यावर थंड पाणी टाकायचं आणि असं टिश्यूने ते पुसून घ्यायचं. याने तव्याचं टेम्परेचर जे आहे कमी होतं आणि मग डोसा तवाला चिटकत नाही. जर तवा खूप गरम असला तर हा डोशाचं बॅटर जे आहे ते चमच्याला चिपकून येईल. मग अशा प्रकारे एक चम्मच एवढं डोसा बॅटर तव्यावर टाकून हलक्या हाताने असं गोल गोल फिरवत डोसा तयार करून घ्यायचा आहे. आणि डोसा तुम्ही कोणत्याही साईजचा करू शकता, जर मोठ्या साईजचा नसेल तर छोटाही करू शकता. थोडा डोसा सुकला की यावर तेलसुद्धा लावून घ्यायचं. आता माझ्याकडे इथे कढीपत्त्याची चटणी बनवलेली आहे सुकी आणि या चटणीचा रेसिपी जी आहे मी अपलोड केलेली आहे. तर ही कढीपत्त्याची चटणी मी वरून भुरभुरत आहे आणि सोबत बारीक चिरलेला कांदासुद्धा टाकत आहे. तुम्ही जिरं पावडर, लाल तिखटही टाकू शकता किंवा प्लेनही डोसा खाऊ शकता. याच्यावर परत थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि हा डोसा जो आहे आता जोपर्यंत अशा प्रकारे गोल्डन असा कलर येत नाही तोपर्यंत मीडियम फ्लेमवर छान भाजून घ्यायचं आहे. आणि आता तुम्ही इथे बघू शकता गोल्डन कलर आल्यावर याचे काठा आपोआपच सुटल्या जात आहे आणि एकदम इझिली हा डोसा तव्याच्या बाहेर निघाला आहे, बिलकुलही चिटकला नाहीये. अशाच प्रकारे दुसरा डोसा करताना तव्याला पाणी लावून घ्यायचं किंवा पाणी टाकून घ्यायचं, पुसून घ्यायचं, तेल लावायची गरज नाहीये. परत डोशाचं बॅटर टाकायचं आणि अशा प्रकारे हलक्या हाताने डोसे करून घ्यायचे.
तर अशा प्रकारे एकदम सोप्या पद्धतीने शिल्लक असलेल्या चपातीचे डोसे मी करून घेतलेले आहेत. तुम्ही शिल्लक असलेल्या चपात्यांपासून काय बनवता हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ही रेसिपी जर आवडली असेल तर ट्राय करून बघा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर करा बरं. धन्यवाद.